Maval Lok Sabha मतदारसंघामध्ये पार्थ पवार यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संपूर्ण राष्ट्रवादी कामाला लागली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील उमेदवारी फायनल असल्याचं बोललं जातंय. मावळमध्ये बाजी कोण मारणार याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.
मावळचा गड कोण सर करणार? पवार कुटुंबियांकडून प्रचाराला सुरुवात. सेनेचा उमेदवार अद्याप निश्चित नाही. बारणे समर्थकांची प्रचाराला सुरुवात. बारणे विरुद्ध पार्थ रंगणार सामना. maval लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र शरद पवार यांनी माढ्यातून माघारी घेत आपल्या नातवाला पार्थ पवारला मावळमधून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली. त्याचबरोबर गेल्या काही दिवसांपासून पवार कुटुंबियांनी मतदारसंघात भेटीगाठी सभांचा धडाका लावलाय. तर दुसरीकडे त्याच युतीकडून मावळचा उमेदवार जाहीर होणं बाकी आहे. त्यातच आपण केलेल्या कामाच्या जोरावर आपल्यालाच उमेदवारी मिळणार असं खासदार श्रीरंग बारणे यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
या मतदारसंघामधून लोकप्रतिनिधीमधून सर्वाधिक जनतेमध्ये राहून, लोकांमध्ये राहून, सर्वाधिक संपर्क ठेवून केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना सर्वसामान्य माणसापर्यंत, मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि मग संपर्क ठेवणारा लोकप्रतिनिधी आणि कोणत्याही प्रकारामध्ये वादामध्ये न पडता जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्थान मी निर्माण केलेलं आहे. आणि आगामी 2019च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये जनतेचा कौल माझ्या बाजूने.
काही ठिकाणी तर पार्थ यांच्या प्रचाराला सुरुवात देखील झाली. त्याचाच एक भाग म्हणून शरद पवार, अजित पवार आणि धनंजय मुंडे रविवारी मावळच्या चिंचवड मतदारसंघामध्ये सभा घेणार आहेत. मावळमध्ये शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील प्रचाराला सुरुवात केली. बारणेंनी सलग 5 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवलाय. त्याचबरोबर त्यांच्या कामाच्या जोरावर त्यांनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे शिवसैनिकांनी देखील संपूर्ण खासदार निवडून आणू अशा पद्धतीनं कामाला सुरुवात केली.
या ठिकाणी पार्थ पवार असो किंवा कुणी असो, याचा आम्हाला शिवसैनिकांना याचा काही फरक पडत नाहीये. आमच्या डोक्यावरती एकच आहे की हिंदुत्वाचा भगवा, शिवसेनेचा भगवा या ठिकाणी मोठ्या डौलाने या लोकसभेवरती फडकवण्यासाठी, maval लोकसभेवरती फडकवण्यासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध राहणार आहोत.
पवारांनी आपल्या नातवाला राजकारणात उतरवल्यामुळे पवार कुटुंबियांसह अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष maval मतदारसंघाकडे लागलंय. त्यामुळे ही निवडणूक पवारांसाठी खूप महत्त्वाची मानली जातीये. तर दुसरीकडे बारणेंसाठी देखील अस्तित्वाची लढाई असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे maval मतदारसंघात श्रीरंग बारणे v/s पार्थ पवार अशी लढत पाहायला मिळणार यात शंका नाही.
श्रीरंग बारणे यांना 5 वर्ष सलग संसद रत्न असा पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांची उमेदवारी काही अंशी फायनल असल्याचं मानलं जात आहे. असं असतानाही खुद्द शरद पवार, अजित पवार यांनी मात्र पार्थ पवार यांच्या उमेदवारी जाहीर केल्यानंतर मात्र ह्या संपूर्ण मावळमध्ये अनेक दौरे काढले आहेत आणि उद्या खुद्द शरद पवार या ठिकाणी सभा घेणार आहेत. म्हणजे एकंदरीत ही निवडणूक अटीतटीची होईल एवढं नक्की. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Maval.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.